विनंती आहे आपण ओझरच्या गणरायाचं दर्शन घेतलं गणरायाकडे काय मागणी केली दर चतुर्थीला मी विंगडच्या गणपतीच्या दर्शनाला येण्याचा प्रयत्न करतो जेव्हा जेव्हा मी तालुक्यात असेल आणि मला सवड असली की मी येतोच इथे हे ओझर माझं गाव आहे आणि इथं आल्यानंतर आमची सगळं ग्रामस्थ भेटतात आज इथं आल्यानंतर गंगा आरतीचा योगायोग आला संध्याकाळचा आणि गणपती बाप्पाकडे हीच प्रार्थना केली की आमच्या जुन्नर तालुक्यातल्या सर्व शेतकरी बांधवांच्या पाठीमागे भरभरून आशीर्वाद राहू दे यंदाच्या वर्षी पाऊस चांगला पडलेला आहे पुढचा वर्षभर कुठलं नैसर्गिक संकट येऊन देऊ नये आणि सर्वच कुटुंबाची चांगली भरभराट होते अशी मी ते गणरायनी प्रार्थना केली आहे सहा वाजता जाहीर प्रचार संपलेला आहे तुमच्यावर डॉक्टर अमोल कोल्हे यांनी टीका करण्याची एकही संधी सोडली नाही ते तुमचे मित्र पण राहिलेले आहेत तुम्ही म्हणाले लोकसभेला अमोल जोडी कायम राहील हो खासदार म्हणून अमोल कोल्हे आणि आमदार म्हणून जुन्नर तालुक्यातील लोक मला निवडून देणारच आहेत हा माझा विश्वास आहे म्हणून अमोल अतुलची जोडी ही जुन्नर तालुक्यानेच ठरवलं की तुटून द्यायची नाही ते माझे मित्र आहेत आता काय निवडणुकीच्या कार्यकाळात थोडासा आरोप प्रत्यारोप चालतोच आता ते काय आले कधीतरी येणार बोलणार काम कोण करणार काम आम्ही करतोय आणि कामाच्या माध्यमातून पुढे जातोय आणि निश्चित प्रकारे कामाच्या माध्यमातून पुढे जात असताना या जुन्नर तालुक्याची लोक वल्लभशेठ वेंके साहेबांच्या पाठीमागे कायम उभी राहिली आणि तशीच माझ्या मागे उभी राहतील सर्व प्रचार सभा झाल्या आपली प्रचार सभा झाली नाही यावर त्यांनी टीकायची आमची सांगता सभा नसती आमची उलट आता सुरुवात झालेली आहे ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्या दिवशीपासूनच आमची पुढची पंचवीस ऑलरेडी मी स्टार्ट केली आहे असं मला इथं वाटतं हे सांगता कोणाचे होत असतील तर त्यांच्या काही बोलण्याला काही अर्थ नाही अशी पण ते टीका केली त्यांनी काही कोणाचं नाव घेतलं नाही परंतु खरोखरच जुन्नरची संस्कृती बिघडते काय नाही नक्कीच जुन्नरची संस्कृती बिघडली नाही पाहिजे वैयक्तिक पातळीवर कुठल्याही बाबतीची टीका व्हायला नाही पाहिजे जे, जे काही राजकीय विषय असेल किंवा पॉलिसी मॅटर्स असतील घेतलेली भूमिका असतील जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या प्रती न्याय असेल ह्या भूमिकेतून जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या प्रती विकासाचे कामं असतील ह्या भूमिकेतून प्रचार व्हायला पाहिजे पण जे, जे काय आता फारसं घडतं आहे ते काय योग्य आहे असं मला वाटत नाही आणि म्हणून प्रत्येकाने तसं ते तारतम्य बाळगलं पाहिजे ते बाळगण्याचा प्रयत्न मी करतो आपण पाणीदार आमदार म्हणून आपल्याला संबोधतात पण ओतूर येथील सांगता सभेमध्ये आपल्याला पाणीदार आमदार म्हणून घेण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही असं सांगण्यात आलं कारण जलसंपदा विभागाचं कार्यालय आळकुटी या ठिकाणी आहे आणि त्यांनी तिथे ती व्हिडिओ चित्रपित पण दाखवली त्याबाबत काय सांगत पिंपळगाव जोग्याचं हो कार्यालय जे आळखुटी पारनेर इथे गेलं होतं त्याचं फक्त आळकुट्याची शाखा तिकडे आहे बाकीचं सब डिव्हिजन पिंपळा वगैरेचं हो हे नारेंगाच्या ऑफिस इथंच बसतं आणि तसं जी आर गव्हर्नमेंटने सुद्धा केलेलं आहे म्हणून असे बोलण्याला काही अर्थ नाही हा फक्त राजकीय आरोप आहे विषय पाणीदार आमदार म्हणायचा मी कधी स्वतःला म्हणत नाही मी पाणीदार आमदार अब्दुल बिनके हे लोक म्हणतात पाणीदार आमदार मी असं स्वतःला कधी म्हणत नाही की मी शिवनेरीचा शिलेदार आपला माणूस लोक विरोध लावत असतात आपण आपल्या स्वतःला लावायचं नसतं म्हणून राजकीय आरोप प्रत्यारोप हे राजकारणामध्ये चालत असतात पण पाण्याचं खरंच जतन केलं का नाही हे आमची ओझरचे भावंडे गेल्या पाच वर्ष गेडगाव धरणाची पातळी कशीच एकदम आहे लोक सांगतील ना काय काय नाही असं कोणी काय बोलून ते होत नाही साहेब एक कथित व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर काही महिला जुन्नर पोलीस स्टेशनला गेल्या त्या असं म्हणाल्या की बाबा हा कथित व्हिडिओ जो व्हायरल करणारा कोण असेल त्याच्यावर कारवाई व्हावी आपण तालुक्याचे आमदार आहात आपली या संदर्भात भूमिका काय असते आता तो कथित व्हिडिओ नेमकी काय आहे मी अजून पाहिलेला नाही मी माझ्याकडे फक्त ऐक्यू माहिती आहे आणि जर तो खरंच खूप आश्लेल असेल तर ज्यांनी ज्यांनी व्हायरल केला त्यांच्यावर कारवाई तर व्हायलाच पाहिजे आणि ज्यांनी कंटेंट क्रिएट केलेलं आहे म्हणजे ज्यांनी ती अश्लीलता केली असेल किंवा कंटेंट क्रिएट केला असेल त्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे थँक्यू